नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये महिलांना शासनातर्फे मोफत शिलाई मशीन मिळणार आहे या शिलाई मशीनबद्दल माहिती देणार आहोत. तसेच या योजनेमध्ये अर्ज कसा करायचा, कुठे करायचा याबद्दलसुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर सर्व मित्रांना मोफत शिलाई मशीन भारतामध्ये सर्वात अगोदर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली आहे आणि या योजनेच्या मार्फत गोरगरीब महिलांना रोजगाराच्या संधी मिळाव्या यासाठी ही शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत गोरगरीब महिलांना घरबसल्या रोजगाराची संधी मिळू शकते आणि याद्वारे महिला त्याच्या कुटुंबाला आर्थिक हातभार सुद्धा लावू शकतील. आज उद्देश या योजनेच्या मागे शासनाचा आहे. देश देशामधील सगळ्या गोर गोरगरीब महिलांना या पी एम शिलाई मशीन योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि मित्रांनो, आज या आपण व्हिडिओमध्ये अर्ज प्रक्रिया कशी करायची ते जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मोफत शिलाई मशीन योजनेचा लाभ हा देश देशामधील शहरी किंवा ग्रामीण भागातील महिलांना दिला जाणार आहे. शिलाई मशीन योजनेचा लाभ हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि कामगार घटकातील असलेल्या महिलांना मिळणार आहे. पी एम किसान मशीन योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून पन्नास हजारपेक्षा अधिक महिलांना मोफत शिलाई मशीन पुरवण्याचे उद्दिष्ट याद्वारे ठेवण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, मोफत शिलाई मशीन योजनेमध्ये अर्ज कुठे कसा करायचा ते ब सविस्तर माहिती घेऊया. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये एक वेबसाईटची लिंक दिलेली आहे, या महिलांना अर्ज करू शकतात ते बघूया. त्या लिंकवर जाऊन मित्रांनो, मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी महिलेचे वय अठरा ते चाळीस वर्षापर्यंतच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. या शिलाईमध्ये मशीन योजनेमध्ये अर्ज करणाऱ्या करण्यासाठी महिलेचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारापेक्षा जास्त नसायला पाहिजे. तर देशातील ज्या महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजेच गरीब आहेत यांना या याचा लाभ मिळणार आहे. आपल्या देशातील अपंग महिला आणि विधवा महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुम्हाला मोफत शिलाई मशीन योजनेत अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही लिंकवर जाऊन अर्ज डाउनलोड करायचा आहे. अर्ज डाउनलोड केल्यानंतर त्याची झेरॉक्स परत काढून अर्ज विहित नमुन्यात भरायचा आहे. अर्जामध्ये विचारलेली माहिती तंतोतंत भरायची आहे. माहिती पूर्ण वाचल्यानंतर आपल्या सर्व कागदपत्राची झेरॉक्स झेरॉक्स अर्जासोबत जोडायची आहे. तर हा अर्ज घेऊन तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये विहित नमुन्यात हा अर्ज जमा करावायचा आहे, म्हणजे तहसील ऑफिसमध्ये. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.